नमस्कार, मी जीविका खोपकर तुमचं सर्वांचं मनापासून Athang Jyoti या चॅनलमध्ये मी स्वागत करते. आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक हा आहे की कोणते महाराष्ट्रातील असे प्रोडक्ट आहेत ज्याला जी I tag दिला गेला आहे. तर जी आय म्हणजे काय? तर जी आय म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन, म्हणजेच काय तर भौगोलिक मानांकन. तर आता कोणते असे प्रोडक्ट आहेत ज्याला जी I tag दिला जातो? जे काही प्रोडक्ट किंवा जे ज्याचं काही उत्पादन आहे त्याची एक अशी एक विशिष्ट ओळख असते, ते एखाद्या विशिष्ट ठिकाणीच सापडतं किंवा त्याचे गुणधर्म आणि जे काही वैशिष्ट्य आहे ते इतर प्रोडक्टपेक्षा खूप वेगळे असतात. अशा प्रोडक्टला जी I tag दिला जातो. जर आता समजा एखाद्या प्रोडक्टवरती आपण जी I tag दिला तर त्याचा फायदा नक्की काय होतो? तर जगभरामध्ये जर तुम्हाला बाजारपेठ करायची असेल तर ती इझिली सहज होते. शेतकऱ्यांना त्याचा एक योग्य मोबदला मिळतो. जर एखाद्या प्रोडक्टचं जर काही ब्रँडिंग करायचं असेल तर त्याला एक विशिष्ट एक अशी मदत होते. आणि जर तुम्ही काही एखाद्या प्रोडक्टचं विक्री आहे ती जर बोगस टाईपनी जर काही करत असाल तर त्याच्यावरती कायदेशीर संरक्षण मिळतं. म्हणजेच काय तर जी I tag मिळाल्यामुळे जर तुम्ही इनलिगल एखाद्या प्रोडक्टची जर काही मार्केटिंग किंवा सेलिंग करत असाल तर त्याला एक कायदेशीर एक संरक्षण मिळतं आणि त्याचे एक विशिष्ट त्याला एक अशी एक ओळख मिळते. तर माझ्याकडे काही असे प्रोडक्ट आहेत ज्याचे मी यूज देखील करते आणि जे माझ्याकडे आहेत जी आय टॅगवाले प्रोडक्ट, तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेन. तर आता आपण सध्या या व्हिडिओमध्ये कोणते असेल महाराष्ट्रातील प्रोडक्ट आहे ज्याला जी I tag मिळाला आहे आणि त्याच्याबद्दल थोडी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सोलापूर चादर हे सोलापूर जिल्ह्यात बनविलेले कापसाचे ब्लँकेट आहे. हे ब्लँकेट भारतात लोकप्रिय आहे, जेथे पूर्वी हातमागाने परंतु आता जॅकार्ड मशीनद्वारे तयार केले जातात आणि त्यांच्या अद्वितीय डिझाईन्स आणि टिकाऊपणासाठी ओळखले जातात. सोलापुरी चादर हे महाराष्ट्रातील सोलापूरचे पहिले उत्पादन होते ज्याला भौगोलिक चिन्हांकन दर्जा मिळाला होता. महाराष्ट्रासह भारतातील कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान येथे सोलापुरी चादरला मागणी आहे. तर संयुक्त अरब अमिराती, कुवेत, दक्षिण आफ्रिका, अमेरिका, युनायटेड किंगडम आणि कॅनडामध्येही मागणी आहे. सोलापूर चादरला दोन हजार चार साली महाराष्ट्राचा जी I tag मिळाला होता. सोलापूर टेरी टॉवेल हे सोलापूर जिल्ह्यात तयार केले जाणारे टेरी टॉवेल आहे, जे सुती धाग्यापासून बनविले जाते. सोलापूर टेरी टॉवेल याला दोन हजार चार साली जी I tag मिळाला होता. पुणेरी पगडी ही पगडीची एक वैशिष्ट्यपूर्ण शैली आहे, जी पुणे शहरात अभिमानाचे आणि सन्मानाचे प्रतीक मानली जाते. एकोणिसाव्या शतकात महादेव गोविंद रानडे या समाजसुधारकाने पुणेरी पद्धतीची पगडी सुरू केली. पुढे Lokmanya Tilak, J S Karandikar, D D Sathe, doctor Vitthalrao Gade, Tatyasaheb Kelkar, Datto Vaman Potdar अशा अनेक नेत्यांनी परिधान केली. घाशीराम कोतवाल या मराठी नाटकानंतर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पगडी अधिक लोकप्रिय झाली आणि पुणेरी पगडीला दोन हजार नऊ साली जी I tag मिळाला. नाशिक व्हॅली वाईन या भागातील वाईन अनेक द्राक्षबागांमधून तयार केली जाते. सोला विनयार्ड्स हे नाशिकमधील वाईनचे प्रमुख उत्पादक आहेत. वाईन दोन प्रकारात तयार केली जाते, लाल आणि पांढऱ्या.
जिल्ह्यात बावन्न वायनरी आहेत, त्यामुळे नाशिकला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया या नावाने ओळखले जाते आणि नाशिकच्या व्हॅली वाईन याला दोन हजार दहामध्ये जी I tag मिळाला होता. पैठणी ही साडीचा एक प्रकार आहे जी छत्रपती संभाजीनगरमधील पैठण शहराच्या नावावरून ठेवण्यात आली, जिथे साडी प्रथम हाताने बनवली गेली होती. सध्या महाराष्ट्रातील नाशिकमधील येवला शहर हे पैठणीचे सर्वात मोठे उत्पादक आहे. पैठणी पुरातन काळी महाराष्ट्राची राजधानी होती. या पैठणमध्ये तयार होणारी वैशिष्ट्यपूर्ण शिवकालीन साडी म्हणजे पैठणी. चौकोनी नक्षी तसेच पदरावरील मोराच्या नक्षीमुळे पैठणी लगेच ओळखू येते. महाराष्ट्रातील सर्वात महागड्या साड्यांपैकी एक मानली जाते. ही उत्कृष्ट रेशीमपासून बनवली जाते, त्यामुळे पैठणीला दोन हजार दहा साली जी I tag मिळाला होता. महाबळेश्वर स्ट्रॉबेरी ही महाबळेश्वरच्या डोंगर उतारावर पिकवलेली स्ट्रॉबेरी असून भारतात होणाऱ्या एकूण स्ट्रॉबेरीच्या उत्पादनापैकी सुमारे पंच्याऐंशी टक्के महाराष्ट्रातील स्ट्रॉबेरीचा वाटा आहे. ब्रिटिश वसाहतीच्या काळात ऑस्ट्रेलियातून स्ट्रॉबेरी या भागात आणण्यात आली होती. महाबळेश्वर ही ब्रिटिश राजवटीतील बॉम्बे प्रेसिडेन्सीची उन्हाळी राजधानी होती. तेव्हापासून स्थानिक शेतकऱ्यांनी फळाचे स्वतःचे वाण विकसित केले. महाबळेश्वर स्ट्रॉबेरीची लागवड प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातील डोंगराळ महाबळेश्वर पाचगणी पट्ट्यात केली जाते. महाबळेश्वरमधील स्ट्रॉबेरी फ्रान्स, बेल्जियम, मलेशियात मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. त्यामुळे महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीला दोन हजार दहा साली जी I tag देण्यात आला होता. नाशिकची द्राक्ष. भारताची द्राक्ष राजधानी अशी ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यात द्राक्षाचे उत्पादन घेतले जाते. देशातील एकूण द्राक्ष निर्यातीत नाशिकचा वाटा निम्म्याहून अधिक आहे. नाशिक जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादनाची पाणलोट क्षेत्रे कळवण, पेठ इगतपुरी, सिन्नर, निफाड, येवला, नांदगाव, सटाणा, सुरगाणा, दिंडोरी, मालेगाव ही आहेत आणि नाशिकच्या द्राक्षांना दोन हजार दहा साली जी I tag देण्यात आला होता. वारली चित्रकला ही भारतातील महाराष्ट्र राज्यातील उत्तर सह्याद्री पर्वतरांगेतील आदिवासी लोकांनी तयार केलेली आदिवासी कला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू, तलासरी, जव्हार, पालघर, मोखाडा आणि विक्रमगड यासारख्या तालुक्यांमध्ये वारली चित्रे अस्तित्वात आहेत आणि त्याचा उगम महाराष्ट्रातच झाला, जिथे आजही ती प्रचलित आहेत. महाराष्ट्रातील वारली चित्रकला परंपरा ही लोकचित्रशैलीचे उत्तम उदाहरण आहे. वारली जमात ही मुंबईबाहेर वसलेली भारतातील सर्वात मोठी जमात आहे. या प्राथमिक भित्तिचित्रांमध्ये मूलभूत भौमितिक आकारांचा संच वापरला जातो. वर्तुळ, त्रिकोण, चौरस आणि सामान्यतः तपकिरी आणि पांढऱ्या रंगाचा संच. हे आकार निसर्गातील विविध घटकांचे प्रतीक आहेत. वर्तुळ सूर्य आणि चंद्राचे प्रतिनिधित्व करते, तर त्रिकोण पर्वत आणि झाडांचे चित्रण करतो. याउलट चौकोन हा मानवी आविष्कार आहे जो पवित्र आवार किंवा जमिनीचा तुकडा दर्शवितो. एकोणीसशे सत्तरच्या दशकात जीव्या सोमा माशे यांनी चित्रकला सुरू केली तेव्हा या कर्मकांड कलेला आमूलाग्र वळण लागले.
त्यांनी कर्मकांडासाठी नव्हे तर आपल्या कलात्मक कार्यासाठी चित्रे काढली. वारली चित्रकलेचे आधुनिक जनक म्हणून जीव्या सोमामाशी यांना ओळखले जाते आणि म्हणूनच वारली चित्रकलेला दोन हजार चौदा साली जी I tag देण्यात आला होता. कोल्हापूर गूळ हा ताज्या उसाच्या रसापासून बनविला जाणारा एक प्रकारचा गूळ आहे. हे उसापासून तयार केलेले कृषी उत्पादन आहे जे कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात लागवड केलेले पीक आहे. पंचगंगा नदीतील ओढ्याचे पाणी प्रामुख्याने कोल्हापुरात ऊस लागवडीसाठी वापरले जाते. हा भारतातून सर्वाधिक निर्यात होणारा गुळाचा प्रकार आहे आणि कोल्हापुराच्या गुळाला दोन हजार चौदा साली जी I tag देण्यात आला होता आणि हा महाराष्ट्रातील पहिला गुळाचा प्रकार ठरला होता. नागपूरची संत्री. महाराष्ट्रात राज्यातील नागपूर येथे पिकवली जाणारी मॅडरीन संत्री म्हणजे लिंबूवर्गीय संत्रीचा एक प्रकार आहे. नागपूर संत्री पावसाळ्यात बहरतात आणि काढणीसाठी तयार असतात. संत्र्याचे पीक वर्षातून दोनदा घेतले जाते. सप्टेंबर ते डिसेंबर या कालावधीत मिळणारे फळ त्यांची चव थोडी आंबट असते, पण जानेवारीत गोड पीक घेतले जाते. साधारणपणे शेतकरी या दोनपैकी कोणत्याही एका वाणाची निवड करतात आणि नागपूरच्या संत्रीला दोन हजार चौदा साली जी I tag देण्यात आला होता.
आशा करते की तुम्हाला आजची व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. माझ्याकडे काही जी I टॅगचे प्रोडक्ट आहेत ज्याचा मी अजून देखील वापर करते. मी दोन हजार सात साली आम्ही जेव्हा सोलापूरला गेलो होतो तेव्हा मी तिकडून सोलापूरची चादर आम्ही घेतली होती आणि या गोष्टीला आता सोळा वर्ष झाली आहेत. इव्हन ती सोलापूरची चादर अजून देखील खूप चांगली आहे, तेवढीच ऊब आहे, त्याच्यामध्ये काही कमीपणा झालेला नाही आहे. फक्त मला वाटतं वॉश केल्यामुळे त्याचा जो काही कलर आहे तो डल झाला आहे, पण तरीसुद्धा त्या चादर अजून देखील खूप चांगल्या टिकाऊ आहेत आणि टिकूनसुद्धा आहेत. आणि मी कोल्हापूरवरून गूळ मागवला होता गावावरून आणि खास आम्ही हाच गूळ आहे जो आम्ही देखील त्याचा वापर करतो. आणि माझ्याकडे अजून देखील काही वारली पेंटिंग आहे जी मी स्वतः बनवली होती, जी तुम्ही बघू शकता. ही वारली पेंटिंग जी आहे ती वारली पेंटिंग जी आहे ती स्वतः मी बनवली होती. मी इथे आता सध्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगेन, मी कोणत्याही प्रोडक्टचे इथे मार्केटिंग करत नाही आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की जर आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या जर गोष्टीला जी I tag मिळालं असेल तर ती आपल्यासाठी एक अभिमानाची एक गोष्ट असली पाहिजे आणि आपण देखील त्याचा एक नक्की वापर केला पाहिजे. तर तुम्ही प्लीज जर कुठे तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात वगैरे तुम्ही राहत असाल तर तुम्ही एकदा तरी ज्या प्रोडक्टला आपल्या जी I tag मिळाला आहे ते प्रोडक्ट आहे ते एकदा तरी वापरून बघा आणि त्याला मग स्वतःला इव्हन आपल्याला स्वतःला ती एक गोष्ट कळते की नक्की त्या प्रोडक्टला एवढा जी I tag का मिळालं असेल. मला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.